मांगीतुंगी शिखराची अशी रोचक कहाणी जी इथे हजारो वर्षांपासून दडपली आहे. बारा मंदिर आणि बारा गुफा आणि तब्बल दीडशेच्या जवळपास मूर्ती, जिथे हिंदू आणि जैन धर्माच्या इतिहासाचा संगम आपल्याला पाहायला भेटतो. हे पवित्र ठिकाण तर आहेच, पण इतकं अप्रतिम सुंदर ठिकाण टुरिस्टला अट्रॅक्ट करते. हे आपल्या महाराष्ट्राच्या नाशिकमध्ये वसलेले आहे. जैन धर्माचे पहिले तीर्थकार भगवान वृषभ यांची वर्ल्डमध्ये सगळ्यात उंच स्टॅच्यू आहे. याचे सहा मार्च दोन हजार सोळा मध्ये Guinness book of world record मध्ये सुद्धा नोंद झाली आहे. मांगीतुंगीचा इतिहास रामायण काळाशी जोडला गेलाय, कारण रामायण मधल्या बहुतांश देवाच्या मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात, ज्या लगभग आठव्या शतकातल्या आहेत. अशी मान्यता आहे की भगवान राम, हनुमान, बलराम यांची अंतिम निशाणी आपल्याला पाहायला दिसते. इथे बनवलेल्या मूर्ती जैन धर्माचे अस्तित्व पण सांगतात आणि भिंतींवर कोरलेले शिलालेख सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. तब्बल वीस वर्षांनंतर ही मूर्ती बनवून तयार झाली. मांगीतुंगी तब्बल अठराशे चाळीस स्क्वेअर फीट मध्ये पसरलंय. इथे तुम्हाला तीन वेगवेगळे पॉइंट्स पाहायला मिळतील. एक तर हा स्टॅच्यू आणि बाकी दोन डोंगरांचे हे पॉइंट्स आहेत. एक आहे मांगी आणि दुसरी तुंगी. इथली मान्यता आहे की हे दोन बहिणींच्या नावावर ठेवले. तुंगीला तब्बल चार हजार पायऱ्या चढाव्या लागतात. मांगी तुंगीला दरवर्षी पौर्णिमेत महावीर जयंती साजरी करतात. तुंगीची निर्मिती सत्यवान राजवंश याने केली होती, कारण तिथून दूरपर्यंत निगराणी ठेवता येईल. मांगीतुंगी पावसाळ्यात ढगांनी वेढलेले असते, जसे की तुम्हाला वाटेल की स्वर्गात आलो की काय. जोरात हवा आणि फॉग आणि सगळीकडे फक्त हिरवगार. मग तुम्ही कधी जाणार आहात मांगीतुंगीला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.